नमस्कार, Shramik Lokjaniv News Live मध्ये आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. आपण पाहता श्रमिक लोक
सिकलसेल ॲनिमिया हा एक अनुवंशिक आजार आहे आणि या आजाराशी जर आपल्याला लढायचं असेल तर समाज, शासन, प्रशासन यांचा समन्वय खूप महत्त्वाचा आहे. आणि या अनुषंगाने राज्य शासनाने अरुणोदय सिकलसेल ॲनिमिया एक मोहीम आपल्या राज्यामध्ये चालू केली. नांदेडमध्ये पण ही मोहीम आपण मोठ्या प्रमाणावर राबवणार आहोत, कारण या आजारामध्ये याची जनजागृती करणं, याचा तपास, इन्व्हेस्टिगेशन करणं आणि उपचार करणं हे खूप महत्त्वाचं आहे. यामध्ये 0 ते 40 वयोगटातल्या सर्व नागरिकांनी याची तपासणी करणं आवश्यक आहे आणि ही मोहीम 15 जानेवारी ते 7 फेब्रुवारी या काळात आपण राबवतोय. आपण नांदेडच्या अतिशय दुर्गम आदिवासी भागापासून इतर सर्व एरियामध्ये आपण याचं इन्व्हेस्टिगेशन करणार आहोत, तपास करणार आहोत. आणि माझं सर्व अधिकाऱ्यांना, कर्मचाऱ्यांना आणि त्याचसोबत सर्वात महत्त्वाचं म्हणजे नागरिकांना आव्हान आहे की आपण या सिकलसेल ॲनिमियाशी लढायचं असेल तर आपण याची तपासणी करून घ्यावी, जेणेकरून याचा वेळीच उपचार शक्य आहे, समुपदेशन शक्य आहे आणि जे काही थोडे बहुत आपल्याकडे रुग्ण शिल्लक आहे त्याचं समूळ उच्चाटन आपल्याला करता येईल. धन्यवाद. Thank you.